नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी DBATU University अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी अंतर्गत बॅचलर ऑफ फार्मसीला ॲडमिशन घेतला असेल तर तुमचं जे फर्स्ट सेमिस्टर आहे बॅचलर ऑफ फार्मसी B Pharm पहिल्या वर्षाचं पहिलं सत्र फर्स्ट सेमिस्टर जे आहे त्याचं जे अकॅडमिक कॅलेंडर आहे ते या ठिकाणी युनिव्हर्सिटी विद्यापीठाकडून पब्लिश करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीनं आहे, तुमचे जे क्लासेस ॲक्टिव्हिटी ज्या सुरू करायच्या आहेत ते 17 डिसेंबरपासून सुरू झालेले आहेत. त्यानंतर तुमची फर्स्ट सेशनल एक्झाम जी आहे अर्थात पहिली सेशनल एक्झाम आहे ती तुमची फेब्रुवारी महिन्यात 1 तारखेला होणार आहे. 1 ते 8 तारखेच्या दरम्यान तुमची पहिली सेशनल एक्झाम होणार आहे. एक्झामसाठी सेमिस्टर एक्झामसाठी जे काही रेग्युलर आणि सप्लिमेंटरी एक्झामसाठी जो फॉर्म भरायचा असतो तुम्हाला एक्झामचा जो काही फॉर्म भरायचा आहे सेमिस्टर एक्झामचा तो तुम्हाला 3 मार्च 2025 अर्थात 3 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत 3 ते 7 मार्चच्या दरम्यान तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे विदाऊट लेट फी. अर्थात या तारखेच्या दरम्यान 3 ते 7 तारखेच्या दरम्यान भरला तर कुठलीही लेट फी लागणार नाही. त्यानंतर जर तुम्ही लेट केलात तर 10 तारखेपासून ते 12 तारखेच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी लेट फी ॲड होऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. त्यामुळं ही जी तारीख आहे 3 मार्च 2025 ही तुमच्या कॅलेंडरमध्ये नोट करून ठेवा आणि त्या दरम्यान न चुकता फॉर्म भरा. कॉलेजमधून तर वेळोवेळी तुम्हाला नोटीस येईल, पण बऱ्याचदा विद्यार्थी लेट करतात, त्यामुळं लेट फी त्यांना भरावी लागते. त्यानंतर तुमचा जो सिलेबस आहे या पहिल्या सेमिस्टरचा तो साधारणपणे 5 एप्रिल 2025पर्यंत संपवणं अपेक्षित आहे. त्यानंतर सेकंड सेशनल जे आहे ती तुमची कधी होणार आहे, ती होणार आहे तुमची 24 मार्च ते 29 मार्च 2025च्या दरम्यान होणार आहे. त्यानंतर जे इंटरनल मार्क्स आहेत ते युनिव्हर्सिटीच्या पोर्टलवरती अपलोड करायचे असतात, ते कॉलेजचं काम आहे, ते 7 तारखेला होणार आहे, 7 एप्रिल 2025 रोजी. आणि end semester theory regular supplementary exam जी तुमची एक्झाम आहे फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम ती होणार आहे 15 एप्रिल ते 28 एप्रिल 2025च्या दरम्यान ही एक्झाम होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रॅक्टिकल एक्झाम आहे ती मे महिन्यामध्ये 2 ते 9 मेच्या दरम्यान तुमची एंड सेमिस्टर प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे. आणि नवीन सेमिस्टर कधीपासून सुरू होणार आहे तर न्यू सेमिस्टर अर्थात सेकंड सेमिस्टर सुरू होणार आहे तुमचं 13 मे 2025पासून सुरू होणार आहे. ठीक आहे. ज्या हॉलिडेज आहेत त्या या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. या फर्स्ट सेमिस्टरच्या दरम्यान कुठल्या कुठल्या तारखाला तुमच्या सुट्ट्या असणार आहेत, या तारखांच्या दरम्यान तुमच्या त्या ठिकाणी एक्झाम किंवा ह्या कुठल्याही ॲक्टिव्हिटी ठेवल्या जात नसतात. ठीक आहे. त्यासाठी ही हॉलिडेजची लिस्ट दिलेली आहे. तर लक्षात ठेवा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जे कोणी तुमच्या या ठिकाणी DBATU University अंतर्गत ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या तारखा नोट डाऊन करा, याचा स्क्रीनशॉट आहे या सर्क्युलरचा, तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करतो, तिथं जाऊन तुम्ही हे पाहू शकता.
या तारखा नोट डाऊन करून ठेवा, रिमाइंडर लावून ठेवा तुमच्या कॅलेंडरमध्ये, जेणेकरून तुम्ही विसरणार नाही. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच पद्धतीनं सेमिस्टर सेकंडचं जे काही अकॅडमिक कॅलेंडर आहे ते देखील आलेलं आहे, ते देखील मी शेअर करतो. पण सेकंड सेमिस्टरमध्ये पुन्हा या गोष्टीवरती सविस्तर माहिती बनवली जाईल. हे दोन्ही अकॅडमिक कॅलेंडर सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2चं मी या ठिकाणी शेअर करून देत आहे. नक्की ती माहिती तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.